श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळलं जातं. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनि प्रदोष व्रत म्हणतात आणि 17 ऑगस्ट रोजी आहे शनि प्रदोष व्रत. शनि प्रदोष व्रताला शनि त्रयोदशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि म्हणूनच भगवान शंकराची उपासना केल्याने आपल्यावर शनिदेवांची सुद्धा कृपाही होत असते. यंदा शनिप्रदोष व्रताच्या दिवशी प्रीती योग, आयुष्यमान योग, लक्ष्मी नारायण योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे. म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी 17 ऑगस्ट रोजी आहे. त्रयोदशी तिथी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 8:05 प्रारंभ होईल, तर 18 ऑगस्ट रोजी सकाळी 5:51 समाप्त होईल. त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात महादेवांची पूजाही केली जाते. त्यामुळे 17 ऑगस्ट रोजी शनि प्रदोष व्रत हे पाळलं जाणार आहे. या दिवशी प्रदोष काळात पूजेचा वेळ जो आहे तो संध्याकाळी 6:58 पासून ते रात्री 9:11 पर्यंत असेल. या वेळेमध्येच तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा करा. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तप करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला शनिप्रदोषाच्या दिवशी कुत्र्याला आवर्जून ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, संकट तर दूर होणारच आहेत, पण सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने शनिप्रदोषच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा. यानंतर आपल्याला महादेवांना पंचामृताने स्नान करायचे. तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर ही सेवा तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ही सेवा करू शकतो. तसेच शिवपरिवाराची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. पूजेदरम्यान महादेवांना आपल्याला बेलाची पानं, फुलं, धूप, दिवा आणि नैवेद्य हा अर्पण करायचे. शेवटी आपल्याला आरती करायची आणि भगवान महादेवांचा जो पण तुम्हाला मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रिया असतील तर नमः शिवाय, या मंत्राचा आपल्याला किमान 108 वेळा तरी जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवचालिसाचं सुद्धा पठण हे करायचं आहे. त्यानंतर प्रदोष काळामध्ये पुन्हा आपल्याला स्नान करून शुभ मुहूर्तावर महादेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे.
तसेच प्रदोष व्रताच्या दिवशी चुकूनही तामसी भोजन किंवा मद्यसेवन करू नये. याशिवाय कांदा, लसूण, मसूर, उडीद इत्यादी पदार्थाचे सुद्धा आपल्याला सेवन हे टाळायचे. या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि प्रदोष व्रतामध्ये मिठाचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर आपलं केलेलं व्रत जे आहे ते मोडलं जातं. तसेच या दिवशी काळ्या वस्तू दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा तुम्ही एखाद्याला बूट दान केले तरीही चालणार आहेत. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करण्याला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोषसुद्धा भगवान शिवाची पूजा आणि अभिषेक केल्याने दूर होतो. तसेच शनी भगवानाला तेलाने अभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व समस्यासुद्धा दूर होतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही शनी प्रदोषाच्या वेळेस दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. कुत्रा ही कालभैरवाची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. शनिदेव हे महादेवांना आपले गुरु मानतात आणि सध्या श्रावण मास चालू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जर आपण शनिवारच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनी भगवान तर प्रसन्न होणारच आहेत, पण महादेवांची सुद्धा आपल्यावर विशेष कृपाही होणार आहे. कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर आवर्जून अशा लोकांनी शनिवारच्या दिवशी ही कुत्र्याची सेवा करायची आहे. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की काही लोक आपल्या घरामध्ये आवर्जून काळा कुत्रा पाळतात आणि त्याची सेवाही करत असतात. ज्या घरामध्ये काळ्या कुत्र्याची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष राहत नाही, त्याचबरोबर ग्रहदोषाचे समस्यासुद्धा दूर होतात. अशा काही विशेष तिथी असतात जसं पितृपक्षामध्ये, त्याचबरोबर अमावास्या या तिथीमध्ये आपले पित्र ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय या स्वरूपामध्ये असतात. आणि जर आपण शनिप्रदोष व्रताच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा केली तर त्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि जर आपले पितृ आपल्यावर प्रसन्न झाले तर आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ही कुत्र्याची सेवा आपल्याला प्रत्येक श्रावणातल्या शनिवारीही करायची. अशी तर दररोज करायची, पण तुम्हाला दररोज करणं शक्य झालं नाही तर किमान शनिवारी तरी ही सेवा तुम्ही करा. ह्याकरता आपल्याला एक ताजी पोळी तयार करायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, कुत्र्याला कधीही शिळं अन्न द्यायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत कुत्र्याला शिळं अन्न दिलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर महादेव त्याचबरोबर शनिदेवसुद्धा रुष्ट होतील आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. आता आपल्याला ताजी पोळी ही तयार करून घ्यायची आणि त्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक छोटासा खडा आपल्याला गुळाचा सुद्धा ठेवायचा. अशी ही पोळी आपल्याला तयार करायची आणि आपल्याला कुत्र्याजवळ घेऊन जायची आहे. जर तुम्हाला काळा कुत्रा आवर्जून भेटला तर ही पोळी त्यालाच खायला द्या. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही पोळी खायला दिली तरीही चालणार आहे. कुत्र्याला ही पोळी खायला देताना आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. श्रावण शनी प्रदोष या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष तर दूर होतोच होतो, पण महादेव आणि शनिदेवाच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. अतिशय उच्च कोटीची सेवा जी प्रत्येकाने शनिप्रदोषाच्या दिवशी करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.